घेता हो?
नाही नाही, तुम्हाला नाही, सॉरी.
हो लाडू घ्या, हो लाडू, हो लाडू, हो लाडू घेता. ठेवा हो मेथीचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, हो मेथीचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू.
नमस्कार आजी, नमस्कार. काय नाव आपलं?
जयश्री सीताराम ठाकूर.
काय काय आपल्याकडे?
मेथीचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू.
दाखवा मला जरा. हे मेथीचे लाडू आणि शेंगदाण्याचे लाडू.
हा. हा.
आणखी काय काय घेऊन आलात तुम्ही?
आणि काय नाही, एवढंच. आणि डिंकाचे पण करतोय.
हे दोन पदार्थ तुम्ही विकता?
हो हो, एक दोन कायम.
आता आपण साईपूजा बसमधून उतरलोय. इथे आपण कुठे आहोत आता?
आ?
आता आपण कुठे आहोत?
कणकवलीला.
कणकवलीला.
लक्झरी जवळ.
तुम्ही दर प्रत्येक लक्झरीमध्ये चढता?
हो हो.
हे तुम्ही स्वतः बनवलेत?
हो, स्वतः स्वतः.
मग कधी बनवता? दररोज विकायला असता?
दररोज बनवतो.
तुम्ही राहता कुठे आजी?
आटेमवाडी.
टेंबवाडी.
हो.
टेंबवाडून तुम्ही येता?
हो.
हे डेली बनवून आणता?
नेहमी दर दिवशी जेवढे होय तेवढे. सीझन असतात त्या जास्ती बनवतोय.
तर किती किती असतात सीझनमध्ये, किती आणता?
सीझन मध्ये तरी 40 एक आणतो.
अच्छा, हे तुम्ही स्वतः बनवलेत, घरगुती तुमच्या हाताने बनवलेत आणि तुम्ही आणून बसमध्ये विकता. अरे काय भाव बोलला परत सांगा आपल्या प्रेक्षकांना.
आ?
काय भाव बोलला आपल्या लाडूंचा?
हे डिंकाचे मेथीचे 100 आणि हे 50.
अच्छा, हे मेथीचे लाडू काय काय टाकला आपण, कसं बनवता जरा?
हालीम टाकता, डिंक टाकतो, बदाम, खोबरा, काजूगर असं सगळं टाकायचं.
हां, आणि हे?
हे शेंगदाणे गुळाच्या पाकात करायचे.
आपलं पहिल्यापासून आजी आपण ह्याच व्यवसाय करता?
नाही, मी आजारी पडून बरी झाले ना आणि माझ्या औषधांसाठी मला 5 ते 6 हजार रुपये गोळ्यांना लागतात.
लागतात, महिन्याला लागतात?
हा.
मग तुम्ही त्यासाठी मी चालू केला व्यवसाय?
त्यासाठी मी चालू केला.
तुम्ही आजारी पडला होता, तुम्हाला असे मोठ्या मोठ्या ऑर्डर नाही आहेत याच्या?
तेवढं नाही मला जपणारा. मला आपलं माझ्या होतं ना तेवढं मी हे करतो. माझ्या गोळ्यांची सोय झाली काय मी
म्हणजे समाधानी, त्या समाधान तुमचं जे गरज आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही करता.
करता हो.
पण जर आपल्या प्रेक्षकांना आणि इतरांना हे जर लाडू खायचे असतील, घरी पाहिजे असतील किंवा दुकानदारांना पाहिजे असतील तर तुम्ही कसे कसे मिळते त्यांना?
दुकानवाल्यांना घालू एवढे जमणार नाही, पण घरोघर देऊचे ना ते देईन मी.
कसं देता येईल आपल्याला? तुमचा नंबर आहे का, मोबाईल नंबर तुमच्याकडे?
मोबाईल नंबर नाही आहे माझा मग.
कुठे यावं लागेल ज्याला पाहिजे त्यांनी? काय बघ, काय म्हणायचं, कणकवलीला तुम्ही इथे टेंबवाडी,
टेमवाडी, अंधारे भातगिरी.
अंधारे भातगिरणी.
हो.
इथे तुम्ही असता?
हो हो, त्याच्या पाठीमागेच राहतो आम्ही.
आणि इथे कणकवलीला हे जे बस थांबतात इथे गणेश प्रसाद ट्रॅव्हल्स, सिद्धेश्वर मालवणी मेवा, इथे कोणाकडे तुमचं दिलं आणि त्यांच्याकडून घेतलं तर जमेल का?
हो हो.
असं पण करता येईल.
हो.
खूप आजी तुम्ही खूप मेहनती आहात.
मी ना सकाळपासून ना, मी उठल्यापासून माझा धंदा हा असतो. संध्याकाळी आपल्या गोळ्यांना काय किती लागतात ते बघायचे, हे मालाला किती होतात.
तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला होता असा मेडिकलचा? काय काय आजार आहे?
मला हार्टचा आहे, अटॅक येऊन गेला. हार्टचा आहे, पुन्हा कोलेस्ट्रॉल आहे, पुन्हा थायरॉइड आहे.
बापरे.
सगळं आहे मला.
आजी, तुमचं नाव सांगा.
जयश्री सीताराम ठाकूर.
अच्छा, जयश्री ठाकूर आजी. अच्छा, हे नक्कीच भारी वाटतंय, ऑथेंटिक आहे. बाहेर लोकांना खायला मिळत नाही हो, तुमच्या हातचं एवढं सुंदर खायला लोकांना नक्कीच आवडेल.
हो, हो, हो. ते त्याच्याकडे भीक मागत राहण्याच्या वाटणीचं ना, आपण स्वतः कष्ट करायचे. जोपर्यंत आपल्या झेपतीत तितके दिवस. नाही झेपलं तर मग काय विलाजच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण तुम्ही या वयात तरी कष्ट करताय, ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे मागून खातात किंवा कोणावर जड होण्यापेक्षा, कोणावर दुसरा हे होण्यापेक्षा हा, अवलंबून राहायचं नाही, स्वतः स्वतः करायचं.
दुसऱ्याला अवलंबून राहायचं नाही.
जोपर्यंत होते तोपर्यंत करायचं.
करायचं नाही झेपत त्या दिवशी मग काय गप मरून जायचं. निवांत पाणी डोळे
मंडळी, नक्कीच कधी कणकवलीला आलात तर हे कोणतं ठिकाण आहे?
हे कणकवली.
कणकवलीचं स्टँड आहे. इथे साईपूजा आणि इतर ट्रॅव्हल गाड्या थांबतात. इथे या ठाकूर आजी येतात आणि हे पदार्थ विकतात. आवर्जून घ्या. आणि तुम्हाला जर ऑर्डर द्यायची तर नंबर नाही, तो फोन नंबर वापरत नाही तुम्ही?
नाही.
पण इथे भेटतील तुम्हाला आलं तरी?
हो, दररोज असतं.
दररोज असताना? दररोज? सोमवार ते रविवार सगळं आठवडाभर?
सगळं. केव्हा तरी कंटाळा.
टाइम काय असतो आपल्या देण्याचा?
हा, 4.
4 वाजता येतात डॉट?
4 ते 6 वाजेपर्यंत.
6 वाजेपर्यंत असता. तर मंडळी, हे नक्की ट्राय करा. आजी, तुम्हाला शुभेच्छा आणि आम्ही ईश्वराला प्रार्थना करतो की तुम्ही लवकर लवकर बरे होताल, तुमचा हा खर्च कमी होईल आणि हे होईल. धन्यवाद आजी. Tata, bye bye, take care.